नमस्कार, Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishawari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण तीन प्रकारचे व्हिडिओ पाहत आहोत. लोकरीचे विणकाम, अरी वर्क आणि अशा प्रकारे मॅट रांगोळीचे व्हिडिओ आपण या चॅनेलवर पाहत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचे एक फूल बनवलेलं होतं, तिथे तिथे तुम्हाला याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. कटिंगसुद्धा आपण कसे करायचे हे मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घरी मॅट रांगोळी बनवू शकता. जर तुम्हाला बनवताना काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसे सांगा, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की देईन. अगदी सोप्या पद्धतीने आपण पाहत आहोत की मॅट रांगोळी कशी बनवायची. आज आपण एक स्वस्तिकची रांगोळी पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण गोलाकारमध्ये एक स्वस्तिक काढून घेतलेला आहे. कॅनव्हासवर आपण हा स्वस्तिक काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर अशा प्रकारचे आकार काढता येत नसतील किंवा तुम्हाला अशा प्रकारचे डिझाईन येत नसतील तर कमेंट बॉक्समध्ये तसे सांगा, मी तुम्हाला आकार कसे काढायचे हे सुद्धा सांगेल. नसेल तर तुम्हाला अशा प्रकारचे डिझाईन विकत पाहिजे असतील तयार तरी आपण या डिझाईन तुम्हाला बनवून देऊ शकतो. हे पहा, आपण डार्क कलरचा गुलाबी रंग इथं वापरणार आहोत. सुरुवातीला थोड्या थोड्या अंतरावर आपण ग्लू लावून घ्यायचा आहे. कॉर्नर व्यवस्थित येईल येतील याची काळजी घ्यायची आहे आणि थोडेसे लोकर चिटकून झाल्यानंतर ती हाताने प्रेस करायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित चिटकली जाते. प्रत्येक कॉर्नर व्यवस्थित येतील याची काळजी घ्यायची आहे. जसं आपण डिझाईन पेन्सिलनं काढून घेतलेली आहे तसेच त्याच्यावरच आपण हे चिटकून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं फिनिशिंग अगदी व्यवस्थित येते. इथे आता आपण कट करून घेणार आहोत, म्हणजे इथला कॉर्नर व्यवस्थित येईल. त्याच्यानंतर आतल्या बाजूने आपण लावून घेणार आहोत हीच लोकर. अशा प्रकारे आपण रांगोळ्या तयार करून विकतो सुद्धा. जर तुम्हाला तयार रांगोळ्या पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला तसे सांगा, तुम्हाला प्रत्येक डिझाईन दाखवली जाईल व त्याची प्राईससुद्धा सांगितली जाईल. नसेल तर तुम्हाला अशा प्रकारचे त डिझाईन काढून जर पाहिजे असतील तरी तसे सांगा, आपण अशा प्रकारे डिझाईन काढूनसुद्धा विकतो. प्रत्येक कॉर्नर व्यवस्थित करायचा आहे. आपण जी पेन्सिलनं डिझाईन काढून घेतलेली आहे त्याच्यावरच ही लोकर अगदी व्यवस्थित चिटकून घ्यायची आहे.
तुम्हाला जर अरी वर्क शिकायचं असेल तर ते सुद्धा आपण व्हिडिओ या चॅनेलवर अपलोड केलेले आहेत. हे पहा, आता आपण आतल्या बाजूने हीच लोकर लावून घेणार आहोत. पूर्ण आतल्या बाजूचा गॅप भरून घ्यायचा आहे. अगदी जवळजवळ लोकर चिटकून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग अगदी व्यवस्थित दिसते. इथे आपले दोन राऊंड होतील लोकरचे आतल्या बाजूला. हे पहा, दुसरी लाईन आपण इथे चिटकून घेत आहोत. त्यानंतर ही बाजू आपण चिटकून घेणार आहोत लोकर. तुम्ही पाहू शकता आपले कॉर्नर पण अगदी व्यवस्थित आलेले आहेत स्वस्तिकचे. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा ही रांगोळी बनवायची आहे. त्यानंतर आपण गोलाकार बनवणार आहोत. आतल्या बाजूचा जो आपण गोल काढून घेतलेला आहे त्यालाच हीच लोकर आपण लावून घेणार आहोत. पूर्णपणे गोलाकार या लोकरनं करणार आहोत. त्यानंतर बॉर्डरसाठी आपण दुसरा रंग वापरणार आहोत लोकरचा. चारही गोल याच रंगाने आपण पूर्ण करून घेणार आहोत. लोकरीचे विणकाममध्ये सुद्धा मी तुम्हाला क खांब, त्यानंतर साखळी असे स संपूर्ण माहिती मी तिथे तुम्हाला दाखवलेली आहे. अगदी छान असे लोकरीचे विणकामचे सुद्धा आपले व्हिडिओ आहेत. तुम्हाला जर लोकरीचे विणकाम शिकायचे असेल तर चॅनेलवर जाऊन तिथे पाहू शकता तुम्ही. अरीवर्क हे पहा, आपण गोल तयार करून गेले घेतलेले आहेत. आता आपण बॉर्डरची लाईन करून घेणार आहोत बाहेरच्या बाजूची. हे पहा, इथे बॉर्डरला आपण हा कलर वापरत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा कलर वापरू शकता. पूर्ण बॉर्डर आपण या क कलरनं पूर्ण करून घेणार आहोत. अरीवर्कमध्ये सुद्धा आपण चेन स्टिच, बॅक स्टिच, मण्यांचे वर्क, आकार असे वेगवेगळे व्हिडिओ पाहिलेले दाखवलेले आहेत. तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता आणि शिकू शकता. त्यामध्ये जर काही तुम्हाला अडचण आली तरी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
पूर्ण स्वस्तिकची बॉर्डर आपण या कलरनं पूर्ण करत आहोत. तुम्ही या ठिकाणी लाल, काळा असा सुद्धा किंवा लाल चॉकलेटी असा सुद्धा कलर वापरू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लोकरचे कलर बदलू शकता. इथे शेवटचा आपण कॉर्नर पूर्ण करत आहोत. शेवटची बाजू आपली पूर्ण होत आहे. हे पाहता जे गोलाकार आहेत त्याला सुद्धा ह्या कलरने बॉर्डर करायचे आहे. चारही गोल आपण या कलरने बॉर्डर करत आहोत. हे पहा, इथे शेवटचा गोल आपण या कलरने पूर्ण करत आहोत. दिसायला अगदी सुंदर दिसते ही रांगोळी. त्यानंतर आपण गुलाबी कलरने पूर्ण गोलाकार पूर्ण करणार आहोत. सुरुवातीला आपण बॉर्डर करणार आहोत. जे बाहेरचा बाजूचा गोलाकार काढून घेतलेला आहे त्याच्यावरच आपण ही पिवळ्या कलरची लोकर लावून घेणार आहोत. त्यानंतर हे जो गॅप आहे तो आपण याच कलरने पूर्ण करणार आहोत. पिवळ्या कलरचीच आपण लोकर इथे पूर्णपणे वापरणार आहोत. या रांगोळीमध्ये कॉर्नर किंवा अशा प्रकारचे व्यवस्थित कॉर्नर डिझाईन अशा व्यवस्थित आल्या तरच ही रांगोळी छान दिसते. हे पहा, पूर्णपणे कॉर्नर आपले व्यवस्थितच आले पाहिजेत तरच ही रांगोळी छान दिसते. फिनिशिंग अगदी व्यवस्थित आलं पाहिजे. त्यासाठी थोड्या थोड्या अंतरावरच असा ग्लू लावून घ्यायचा आहे व लोकर चिटकवायची आहे. जर तुम्ही जास्त लोकर ग्लू लावून घेतला आणि लोकर जर चिटकवायला तुम्हाला पटकन नाही जमलं तर तो ग्लू तिथेच सुकतो आणि लोकर व्यवस्थित चिटकत नाही, परत ती निघण्याची शक्यता असते थोड्या वेळानंतर. त्यामुळे थोड्या थोड्याच अंतरावर असा ग्लू लावून घ्यायचा आहे व पटकन ही लोकर चिटकून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित संपूर्ण कॉर्नर घ्यायचे आहेत.
जितके जास्त फिनिशिंग येईल तितकी छान तुमची रांगोळी तयार होते. अगदी सावकाश करायची आहे. ह्या बाजूने आपण लोकर चिटकवणार आहोत. रांगोळी तयार करताना अंदाज घेत घेतच ही रांगोळी करायची आहे. जिथे तुम्हाला लोकर कट करायची आहे तिथे तुम्ही कट सुद्धा करू शकता. त्यानंतर पुढची डिझाईन बनवू शकता. हे पहा, संपूर्ण कॉर्नर आपले व्यवस्थित आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. जिथे जिथे गॅप आहे तिथे तिथे ही लोकर चिटकून घ्यायची आहे पिवळ्या रंगाची. हे पहा, आपली बॉर्डर तयार झालेली आहे स्वस्तिकची. त्याच्यानंतर जो आपला हा गॅप आहे तिथे सुद्धा आपण याच कलरची लोकर लावून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर बदलूही शकता, पण याच जर कलरची लावली तर अगदी छान अशी दिसते. हे पहा, पूर्णपणे आपण ह्या गॅप ह्याच कलरने लावून घेत आहोत, याच कलरने पूर्ण करत आहोत. अगदी जवळजवळ लोकर चिटकून घ्यायची आहे. तुम्ही ही रांगोळी रेक्झिनवर सुद्धा बनवू शकता. हे पहा, ही बाजू आपण पूर्ण करून घेतलेली आहे. आता आपण या बाजूला हीच लोकर लावून घेत आहोत. आपण ही रांगोळी कॅनव्हासवर बनवलेली आहे, तुम्ही रेक्झिनवर सुद्धा बनवू शकता. तुमच्याकडे जर रेक्झिन उपलब्ध असेल तर रेक्झिनवर सुद्धा ही रांगोळी अगदी छान होते. अशा प्रकारे ती प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित चिटकली जाते. आपला इथे थोडासाच भाग राहिलेला आहे, त्यामुळे उरलेल्या भागावर आपण पूर्णपणे ग्लू लावून घेतलेला आहे व लोकर चिटकून घेत आहोत.
हे पहा, इथे आपण लोकर तोडून घेतलेली आहे. ती आपल्याला तिथून मागच्या बाजूला आणता येत नव्हती, त्यामुळे आपण तिथेच ती तोडलेली आहे. त्याच्यानंतर उरलेल्या भागावर आपण अशा प्रकारे लोकर लावून घेतोय. तुम्ही तुमच्या अंदाजाने ही लोकर चिटकून घ्यायची आहे. फक्त कॉर्नर व्यवस्थित येतील, फिनिशिंग व्यवस्थित येतील याची काळजी घ्यायची आहे. अगदी सोपी आहे ही रांगोळी बनवायसाठी, फक्त फिनिशिंग व्यवस्थित येईल याची काळजी घ्यायची आहे, तरच ती रांगोळी छान दिसते. आणि आपली लोकर व्यवस्थित चिटकली गेली आहे का याची खात्री करायची आहे. इथे आपण शेवटचा भाग पूर्ण करून घेऊयात. हे पहा, आपण शेवटचा भाग हा पूर्ण करत आहोत. सुरुवातीला आपण कडेने कडेने लोकरला चिटकून घेतलेली आहे, त्यानंतर मधल्या बाजूला आपण लोकर चिटकून घेत आहोत. आणि गनमधला स्टिक संपत येण्यापूर्वीच दुसऱ्या स्टिक आतमध्ये ढकलून घ्यायचा आहे. स्टिक जर थोडं राहिलं तर त्याच्यानंतर लगेचच ते स्टिक गनमध्ये लावायचं आहे, तरच तो व्यवस्थित तो गन त्यातला ग्लू बाहेर येतो. तो गन पूर्णपणे गरम व्हायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे संपत आल्यानंतर पहिले जे आपण स्टिक लावलेली असती ती संपत आल्यानंतर लगेचच दुसरी पण स्टिक आतमध्ये लावून घ्यायची आहे. हे पहा, ह्या हे असं आतमध्ये थोडंसं ते स्टिक गेल्यानंतर दुसरी स्टिक तिथे अडकून ठेवायची आहे, आत घालून ठेवायची आहे, म्हणजे ते पुढे पुढे येते आणि व्यवस्थित ते ग्लू गरम होतो व बाहेर येतो त्या गनमधून. हे पहा, अशा प्रकारे आपण ही रांगोळी तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे गनमधले ते स्टिक बाहेर आल्यानंतर असे चिकट चिकट होतं, त्याच्यासाठी जवळ एक कापड ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर खाली आपण जे रांगोळी बनवतो त्याच्यासाठी सुद्धा खाली काहीतरी अंथरून घ्यायचं आहे, म्हणजे तो जो स्टिक आपल्या असते जे जे आपला ग्लू असतो तो फरशीवर आपला चिटकणार नाही व आपली फरशीसुद्धा खराब होणार नाही. त्याच्यावरच आपण जे आपण कापड घेतलेलं असतं खाली त्याच्यावरच ही गण ठेवायचे आहे. आता आपण गोलाकार असे कट करून घेणार आहोत, अगदी चिटकूनही कट करून घ्यायचं आहे.
पूर्णपणे गोलाकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आपली जी लोकर आहे ती कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सावकाश हा आकार कट करून घ्यायचा आहे. हे कॅनव्हास बाहेर सुद्धा दिसणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे आणि आपली लोकर सुद्धा कट होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित सावकाश हा गोलाकार कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण व्यवस्थित हे कट करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी ते तुम्हाला कसे रांगोळी बनवायची हे सांगत आहे. तरी तुम्हाला काय अडचण असतील तर तुम्ही मला विचारू शकता. हे पहा, आपण गोलाकार पूर्णपणे कट करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर असे थोडेसे झटकून घ्यायचं आहे. जे आपण कटिंग केलेली असते लोकर ती तिथे राहिलेली असते, त्याच्यामुळे व्यवस्थित हे हाताने करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कलर वापरू शकता. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रांगोळी बनवा. जर तुम्हाला काही अडचण असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला तसे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.